नमस्कार, मी Amita Date A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये स्वागत करते. हा असा आवाज यायला पाहिजे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं किचनमध्ये थांबायलासुद्धा नको वाटतं, अगदी घामाघूम व्हायला होतं. म्हणून मी आज अगदी सोपा बेत करायचं ठरवलं. खिचडी तर सगळीजणच करत असतात, पण प्रत्येकाची खिचडी करण्याची पद्धत वेगळी असते. आज मी जरा आणखीन वेगळ्या पद्धतीची खिचडी करत आहे. खमंग आणि इतकी सुंदर लागते ना ही खिचडी की तुम्ही एकदा करून बघाच. इथं मी तडका खिचडी करत आहे. त्यासाठी इंद्रायणी तांदूळ एक बाऊल आणि मुगाची डाळ एक बाऊल असं घेऊन ते छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन ते एक अर्धा तास झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथं मी भाज्या कट करायला घेतलेल्या आहेत. तुमच्या घरात ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घ्या. माझ्याकडे घरात कांदा, बटाटा, मटार, टोमॅटो, गाजर, कॅप्सिकम, कढीपत्ता, फ्लॉवर आणि कोथिंबीर अशा भाज्या आहेत. अजूनपर्यंत तुम्ही जर A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करा आणि शेअरही करा. या खिचडीसाठी मी इथं 6 बाऊल पाणी उकळून घेतलेलं आहे आणि खिचडीसाठी आता आपण फोडणी तयार करत आहोत. ही खिचडी आपण तुपामध्ये करणार आहोत. त्यासाठी 2 चमचे तुपामध्ये जिरे, हिंग आणि हळद घालून त्यावरती कांदा आणि बटाटा घालून परतून घेणार आहे आणि एक छान वाफही देऊन घेणार आहे. आता यामध्ये फ्लॉवर, गाजर, ढोबळी मिरची असं घालून परत थोडंसं परतून घेत आहे आणि त्याला एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेते.
यामध्ये आता मी कढीपत्ता घातलेला आहे. अजून एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेत आहे. आता मी मटार घालत आहे. हे मटार फ्रोझन मटार असल्यामुळं ते मी सगळ्यात शेवटी घातलेले आहेत. हे A1 Sugras रेसिपीमध्ये केलेले फ्रोझन मटार आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हे छान असं परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण खिचडीसाठी भिजवलेले डाळ आणि तांदूळ घालत आहोत आणि तेही छान परतून घेणार आहोत. ही खिचडी जास्त तिखट करायची नसते, म्हणून आता त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला आणि 1 चमचा धना जिरा पावडर असं घालून परत हा सगळा मसाला या खिचडीमध्ये परतून घेत आहे. आणि त्यामध्ये आपण उकळलेलं पाणी जे केलं होतं ते घालून चवीनुसार मीठ आणि थोडा गूळ घालून घेत आहे. गूळ हा पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु गुळामुळं या खिचडीला चव खूप छान येते. आपण याला आता 10 ते 15 मिनिटाची वाफ देऊन घेत आहोत. तोपर्यंत एकीकडे मी पापड पापडी तळून घेत आहे. ह्या खिचडीमध्ये आपण भाज्या भरपूर वापरलेल्या आहेत, त्यामुळं पाणी हे आपण डाळ तांदूळ जेवढे घेऊ त्याच्या तिप्पट वापरायचे. इथं आपण 1 बाऊल तांदूळ आणि 1 बाऊल मुगाची डाळ असं घेतलेलं आहे, त्यामुळं त्याच्या तिप्पट म्हणजे मी 6 बाऊल पाणी घेतलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये भाज्यासुद्धा छान शिजल्या जातात. हा पालक पापड आहे, चवीलाही खूप छान आहे. परवा मी कोकणात गेले होते तेव्हा हे पालकाचे पापड घेऊन आले. आता आपण खिचडीमध्ये किती पाणी आहे ते बघूयात. ह्यामध्ये पाणी अजून आहे, त्यामुळे अजून 10 मिनटं तरी ही खिचडी शिजायला वेळ लागेल. आता गॅस बारीक करून अजून एक आपण वाफ देऊन घ्यायची आहे. परंतु मी हे असं झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे खिचडी होत असताना खिचडीचं पाणी बाहेर उतू जात नाही, म्हणजे आतील वाफ थोडीशी बाहेर जाते आणि आतील पाणी कढईच्या बाहेर किंवा पातेल्याच्या बाहेर उतू जात नाही. आता 10 मिनटं झालेली आहेत आणि आपली खिचडीही झालेली आहे. आता त्याच्यामध्ये टॅमॅटो कोथिंबीर घालत आहे. टॅमॅटो नंतर घालण्याचं कारण म्हणजे टॅमॅटो जास्त शिजला तर खिचडीमध्ये त्याची सालं अशी नुसती बाहेर आपल्याला काढून टाकावी लागतात, त्यामुळे टॅमॅटो नंतर घालायचा, म्हणजे थोडा तो अर्धा कच्चा शिजतो आणि चवीलाही छान लागतो.
आता आपली खिचडी पूर्ण शिजून झालेली आहे. त्यावरती थोडं तूप सोडून एक 5 मिनटं झाकण ठेवूयात. तोपर्यंत एक तडका तयार करून घेऊयात. या तडक्यासाठी आपण जे पापड तळलेलं तेल होतं तेच घेतलेलं आहे. त्यामध्ये नुसते जिरे आणि तुम्हाला हवे असल्यास हिंग आणि खमंगपणासाठी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. त्या चांगल्या अशा गॅस बंद करून तळून घेतलेल्या आहेत. आता त्याची फोडणी आपण ह्या खिचडीवरती घालत आहोत. हा गरम गरम फोडणीचा आवाज येतो ना, तसा आवाज यायला पाहिजे. त्यावरती कोथिंबीर आणि थोडं खोबरं घालत आहे. ह्या खिचडीला आत्ता वरनं जे खोबरं घालायचं आहे ते सुकं खोबरं घाला, खूप छान लागतं. नंतर पाहिजे असेल तर ओलं खोबरं घालू शकता. आता आपण मस्तपैकी ही गरमागरम खिचडी खायला घेऊयात. सर्वप्रथम लिंबू, लसणीची चटणी, कैरीचं लोणचं, पालकाचा पापड, उडदाचा पापड, थंडगार मसाला ताक आणि ही गरमागरम मस्तपैकी खिचडी. आपण जी वर्ण फोडणी घातलेली आहे त्याचा खमंग सुवास अगदी घरभर सुटलेला आहे. मला थोडीशी अजून घ्यायची आहे हा खिचडी. त्याच्यावर खोबरं, कोथिंबीर आणि तुपाची धार. आहा हा, या वासानेच नुसतं तोंडाला पाणी सुटलंय. मी तर या खिचडीवरती ताव मारत आहे. तुम्ही मात्र खिचडी करायला घ्या आणि तुम्ही केलेली खिचडी कशी झाली आहे हे कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.